SHABNAM NEWS मध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWS करिता मी सिमरन सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी.
बलात्कार करणाऱ्याला कठोरात कठोर शिक्षा करा. गुन्हा होताना तो केवळ मोबाईलमध्ये रेकॉर्ड न करता तो गुन्हा थांबविण्यासाठी पुढाकार घ्या. महिला सुरक्षेसाठी कटिबद्ध रहा, असा संदेश देत महिलांवरील अत्याचाराबाबत भाष्य करणारा एक आगळावेगळा फॅशन शो आज संपन्न झाला. कशिश सोशल फाउंडेशन आणि कशिश प्रोडक्शनच्या वतीने फॅशन शो एल्प्रो मॉल सभागृह, चिंचवड येथे पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पिंपरी चिंचवड शाखा अध्यक्ष भाऊसाहेब भोईर, आयोजक आणि पुण्याचे पॅडमॅन योगेश पवार यांच्यासह सिनेमा, फॅशन क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते.
पुण्याचा पॅडमॅन म्हणून योगेश पवार हा युवक जो आहे, योगेश पवारनी जे संपूर्ण भारतभर जे काम केलेलं आहे ते मला असं वाटतं की मला देखील ते आदर्शवत काम आहे आणि मला सुद्धा या शहरासाठी अशा पद्धतीने देखील वेगळं काय करता येईल. खरं तर आजची जी सामाजिक परिस्थिती आहे, तुम्ही फार गांभीर्यानं कोणती गोष्ट जर सांगितलं तर कदाचित ती पटेल न पटेल, परंतु प्रबोधनात्मक थोडं ग्लॅमर आजच्या पिढीला काय हवं आहे आणि जो आपलं फॅशन शो फॅशन शो म्हणजे जगामध्ये त्याचं बोलबाला असतो फॅशन. मी पहिल्यांदा फॅशन शो साठी आलेलो आहे, परंतु त्या माध्यमातून एक ग्लॅमरच्या माध्यमातून एक सोशल संदेश ते लोकांना लगेच अप्रिशिएट होतो. त्यामुळे योगेशला ते लक्षात आलं की अशा माध्यमातून आपण त्यांच्या कलागुणांना वाव देत असताना माझी नैतिक जबाबदारी समाजाप्रती काय आहे ती त्याची जाणीव ठेवून, तो जाणीव ठेवून काम करणारा मुलगा आहे. त्यामुळं निश्चित हे आजही महिला सुरक्षित नाही हे आमच्या दृष्टिकोनातून देखील लाजिरवाणी गोष्ट आहे आणि वेदनादायी देखील घटना आहे. परंतु निश्चित कुणीतरी असं असे योगेश पवार सारखे सुद्धा काही जण ग्राउंडवर लढतात, काही जण सीमेवर लढतात, काही सामाजिक माध्यमातून एक चांगल्या पद्धतीनं सुसंस्कृतपणे लढा देतात. हा देखील लढाच आहे आणि मला असं वाटतं मला एक चांगल्या कार्यक्रमाची पर्वणी आज मिळाली, मला देखील एक नवीन दिशा मिळाली. आता मी देखील भविष्यामध्ये योगेश पवारला घेऊन जर फॅशन शो केला तर त्याच्यामध्ये काही वावगं वाटणार नाही. त्यामुळं मला एक नवीन प्रेरणा, कारण का माणूस हा विद्यार्थी असतो, तो शिकत असतो. मी कलात्मक दृष्टिकोनातून हाच संदेश द्यायचा प्रयत्न असतो. मी आता देखील सांगितलं की मोकळा श्वास स्त्री म्हणून हत्यासाठी हा चित्रपट काढणारा महाराष्ट्रातला मी पहिला आहे. तर मोकळा श्वासच्या माध्यमातून मी तो संदेश दिला आणि योगेश पवार देखील अतिशय सुंदर कार्यक्रमाचं मला चांगले पर्वणी मिळाली. धन्यवाद.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.